नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
अश्लील चाळे करणाऱ्या कॅफेची तोडफोड, शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी तोडून टाकलं कॅफे. सांगलीतील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या कॅफे हंग ओन या कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी कॅफेची तोडफोड केली. कॅफेवर दगडफेक करत कॅफेचे फर्निचर आणि साहित्य फोडून टाकलं. याच कॅफेमध्ये दोन दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीला गुंगीचे औषध देण्यात आलं होतं आणि नंतर तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असून मुलींचे शोषण होत आहे. या प्रकरणात कॅफे मालकावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी धारकऱ्यांनी केली आहे. दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत.
माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण. मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे. आ, गेले दोन वर्ष झालं आपण हे अ, जे असली चाळे चालतात कॅफेमध्ये त्या विरोधात आय जी साहेब, परत एस पी साहेब, त्याच्या आधी आपण गृहमंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत. पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत ते असे अश्लील चाळे चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत. आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा, त्या मुलीचा बळी झालाय. म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झालाय पंधरा तारखेला, म्हणजे परवा दिवशी. त्या कॅफेमुळं आपल्या सांगलीत असे अजून चार पाच कॅफे चालू आहेत. शिवप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे, गृहमंत्र्यांना आम्ही ना मागच्या वेळेला निवेदन दिले, आय जी साहेबांना निवेदन दिले, तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत. मुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढं जर असे काही कॅफे सांगलीत चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार. आणि काल जो हा प्रकार झालाय त्याम त्यामध्ये या कॅफे मालकाला सुद्धा सह आरोपी करावं ही श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे.
गेले दीड वर्ष श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने सांगली सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे अवैध कॉफी शॉप, बेकायदेशीर कॅफे सुरू आहेत त्याच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. अनेक वेळा प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. अनेक वेळा आमच्या सांगलीच्या प्रशासनापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींपर्यंत आम्ही ही निवेदनं दिलेली आहेत. या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अधिवेशन काळामध्ये काही आमदारांनी प्रश्न विचारलेले आहेत. देवेंद्रजी फडणवीस यांनी याविषयी स्पेशल सगळ्या महाराष्ट्रामध्ये सूचना दिलेल्या असतानासुद्धा सांगलीमध्ये अशा प्रकारचे कॅफे शॉप आजपर्यंत सुरू आहेत, ज्या कॅफेमध्ये अश्लील प्रकारांसाठी खोल्या उपलब्ध करून दिल्या जातात. या कॅफे शॉपमध्ये वेगवेगळे कंपार्टमेंट्स आहेत, बेड उपलब्ध करून दिले जातात. अल्पवयीन मुलं मुली यांना दोनशे ते तीनशे रुपये तासाला भाडं घेतलं जातं आणि काळ्या पडद्याच्या मागे कंपार्टमेंटमध्ये त्यांना प्रायव्हसी दिली जाते. या कॅफे शॉपमध्ये अंमली पदार्थांची विक्रीसुद्धा होते, गांजासहित ड्रग्ज विकले जातात. या कॅफेमध्ये गर्भनिरोधक गोळ्यांपासून ते प्रतिबंधक याच्यापर्यंत सर्व काही या मुलांना, अल्पवयीन मुलांना सप्लाय केला जातो. वारंवार तक्रार देऊन आमच्या निवेदनाची रद्दी या प्रशासनानं केलेली आहे. हे जे निवेदन आहे अशा प्रकारची निवेदनं देऊन सांगलीमध्ये जे कॅफे सुरू आहेत याची ही लिस्टसुद्धा आम्ही आमच्या तत्कालीन एस पींना दिली होती आणि अशा प्रकारे अनेक कॅफे शॉप या महाराष्ट्रात सांगलीत सुरू आहेत. गेल्या सहा महिन्यामध्ये कॅफेमध्ये अल्पवयीन मुलींसोबत बलात्कार झालेल्या दोन घटना या सांगलीमध्ये घडलेल्या आहेत. सहा महिन्यापूर्वी इथं बापटमळ्याजवळ असणाऱ्या कॅफेमध्ये मुलीशी अश्लील चाळे केले प्रायव्हसीमध्ये, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आणि तिला ब्लॅकमेलिंग करून तिच्यावरती बलात्कार झाला. त्याची F I R Vishrambag पोलीस स्टेशनला नोंद आहे. इथे सुद्धा काल एक एफ आय आर नोंद झालेली आहे विश्रामबाग पोलीस स्टेशनला. ता एका आमच्या सांगली जिल्ह्यातली ग्रामीण भागातली सोळा वर्षाची मुलगी, तिला फूस लावून त्या कॅफेमध्ये आणलं, त्या कॅफेमध्ये गुंगीचं औषध दिलं, तिच्याशी अश्लील चाळे केले आणि ते व्हिडिओ करून तिला ब्लॅकमेलिंग करून तिच्यावरती बलात्कार झाला आहे. या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा बलात्कार कुठेही सहन करून घेतला जाणार नाही. पोलीस जर कारवाई करत नसतील, आमचे सांगली जिल्ह्याचे एस पी आता नवीन आहेत, त्यांना कदाचित यातली कल्पना नसेल, मात्र प्रत्येक या पोलीस स्टेशनचा इन्चार्ज याला या कॅफे शॉपमधून हप्ते जात असतील म्हणून हे डोळेझाक करतायत. एका कॅफेमध्ये मालकाची तक्रार असताना सुद्धा त्या कॅफेवरती विश्रामबागचे पी आय कारवाई करत नव्हते आणि आम्हाला वरिष्ठांना तक्रार करून ते कॅफे बंद करायला लागला. आज या सांगलीमध्ये दोनशे दोनशे तीनशे कोटीचे ड्रग्ज आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये सापडतात. कुठं आपण या सांगली जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला नेणार आहे? या यूथचं काय करणार आहे आपल्या? आज मुंबई पोलीस, नार्कोटिक्स डिपार्टमेंट, पुणे ग्रामीण पोलीस येऊन सांगलीमध्ये कारवाई करतं आणि आमच्या सांगलीतले त्या त्या एरियातले इन्चार्ज काय झोपा काढतात का? कुठल्या परिस्थितीमध्ये आज आपण महाराष्ट्र नेणार आहे? या संदर्भामध्ये आम्ही वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत. आम्ही आज एस पी साहेबांना आमच्या मागणी करतो की ज्या पालकमंत्र्यांनी मीटिंगमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की सांगलीमध्ये अशा अवैध कॅफे शॉप सुरू ठेवू नका, ज्या एरियामध्ये असे कॅफे शॉप आढळतील त्या एरियाच्या इन्चार्जवरती कारवाई केली जाईल, अशा प्रकारची सूचना या पालकमंत्र्यांनी मीटिंगमध्ये केलेली आहे. त्या पद्धतीनं आमच्या सांगलीच्या एस पींनी, आमच्या कोल्हापूर परिक्षेत्राचे आय जी माननीय सुनील फुलारी साहेब यांनी या इन्चार्जवरती कारवाई करावी आणि आज आणि उद्या दोन दिवसामध्ये सांगलीमध्ये जे बाकीचे बेकायदेशीर कॅफे शॉप सुरू आहेत त्याच्यावरती कडक कारवाई करावी.
आज विश्रामबाग पोलीस ठाणे अंतर्गत तीन कॅफेवरती काही लोकांनी हल्ला केला, तिथे काही तोडफोड केली. त्याबद्दल आम्ही त्या घटनास्थळावरती जाऊन पाहणी केली. तिथून काही सोळा आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहे. त्याबद्दल ते कुठली संघटनाच्या त्या आरोपीच्या काय कारण होता त्याची चौकशी चालू आहे. गुन्हा पण दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. धन्यवाद.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.